मुरबाडची लेक तनिष्का म्हाडसेचा रिलस्टार चित्रपट खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सौजन्याने मेट्रो थिएटर, कल्याण येथे विशेष प्रदर्शन, नागरिकांची भरभरून प्रशंसा. प्रतिनिधी भरत दळवी, मुरबाड, क्रांती सूर्य न्यूज, सातारा. मुरबाड तालुक्यातील दहिवली पारतळे गावची लेक तनिष्का महेंद्र म्हाडसे हिच्या पहिल्या मराठी चित्रपट रिलस्टारचे 14 नोव्हेंबर 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शन झाले. अन्यायाविरुद्ध सामान्य माणूस उठला तर संपूर्ण व्यवस्था बदलू शकते, तसेच पत्रकाराची जबाबदारी आणि समाजातील अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचा संदेश देणारा हा चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. या चित्रपटाचे विशेष प्रदर्शन कल्याण येथील मेट्रो थिएटरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भिवंडी लोकसभा खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या सौजन्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे आणि पत्रकार भरत दळवी यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले. यावेळी मुरबाड तालुक्यातील अनेक नागरिकांनी मोठ्या उत्साहाने उपस्थित राहून आपल्या लेकीचा पहिला चित्रपट मोठ्या अभिमानाने पाहिला. चित्रपट पाहिल्यानंतर नागरिकांनी तनिष्काचे मनापासून कौतुक करत तिच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
चुकली तरी सुधारूया त्या चुकांना, ठेवूया स्वतःवर भरोसा.
या विशेष प्रदर्शनाला चित्रपटातील कलाकार महेश सुभेदार, आनंद पाटील, जगदीशजी आणि अमित शिंदे उपस्थित होते. तसेच तनिष्का म्हाडसेचे आई वडीलही या आनंददायी क्षणाचे साक्षीदार बनले.
मेट्रो मॉल या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील दहिवली पारतळे गावची लेक तनिष्का महेंद्र म्हाडसे हिचा पहिला मराठी चित्रपट रील स्टार बघण्यासाठी आम्ही भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, तसेच नामदेवजी गायकवाड आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून रात्रीच आम्ही ठरवलं की आपल्याला आपल्या मुरबाडची लेक आहे, आपल्याला अभिमान असला पाहिजे.
चित्रपटाविषयी प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे मुरबाड तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे, नामदेव गायकवाड, पत्रकार भरत दळवी, गुरुनाथ बोल्हे, जितेंद्र देशमुख आदी मान्यवरांनी तनिष्काचे कौतुक करत तिच्या उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा दिल्या. कलाकारांनीही खासदार बाळ्यामामा म्हात्रे, दीपक वाकचौडे आणि भरत दळवी यांचे मनःपूर्वक आभार मानले. कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी कुटुंबांसह उपस्थित होते. तनिष्का म्हाडसे हिला आगामी काळात आवश्यक ती मदत आणि सहकार्य करण्याचे आश्वासनही अनेकांनी दिले.
आज आपल्या दहिवली पारतळे गावची लेक ही मराठी चित्रपटात येते आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा ती या क्षेत्रामध्ये पुढे जावी यासाठी तिला आपला आशीर्वाद मिळाला पाहिजे, आपलं सहकार्य मिळालं पाहिजे. म्हणून आज आम्ही मेट्रो मॉलला आलो होतो. रील स्टार चित्रपट आम्ही बघितला. बरेच लोक रील बनवतात, परंतु रील स्टारच्या पाठीमागे काहीतरी दडलेलं आहे हे आज आम्हाला बघायला मिळालं. का एक सामान्य माणूस सुद्धा जर उतरला तर सगळी सिस्टम बदलू शकतो आणि सामान्य माणसाला कसं झगडावं लागतंय हे आज आम्हाला या चित्रपटामध्ये बघायला मिळालं. पत्रकार कसा असला पाहिजे तर तो सामान्य माणसाला न्याय मिळवून देणारा आणि सिस्टम हलवणारा असला पाहिजे. आणि त्याचं दर्शन आज आम्हाला बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळालं.
आणि त्यामुळे या चित्रपटात मुरबाड तालुक्यातली तनिष्का महेंद्र म्हाडसे, तिचे आई वडील सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण मुरबाड तालुका त्यांच्या पाठीमागे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सुद्धा त्यांच्या पाठीमागे. माझा भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा हा मंच सुद्धा त्यांच्या पाठीमागे आहे. आणि जेव्हा जेव्हा त्यांना काही गरज लागेल ती गरज नक्कीच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मी तनिष्का महेंद्र म्हाडसे तसेच या चित्रपटात ज्यांनी काम केलेलं आहे ते कलाकार स्वतः आज या ठिकाणी उपस्थित आहेत. Maheshji Subhedar sir, Anandji Patil sir, Jagdish sir, Abhay Shinde sir यांनी या चित्रपटामध्ये काही पोलिसाची भूमिका केलेली आहे, हवालदाराची भूमिका केलेली आहे, बँकेचे मॅनेजर म्हणून काम केलेलं आहे. या सगळ्या कलाकारांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपण आज आमच्या मुरबाड तालुक्यातल्या तनिष्का महेंद्र म्हाडसे या बाल कलाकाराला फार मोठा मंच आणि व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी मुरबाड तालुक्याच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. माझी फॅमिली सुद्धा आज हा रील स्टार चित्रपट बघण्यासाठी आलेली आहे. म्हणून याद्वारे मी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तमाम कलावंतांना आणि प्रेक्षकांना विनंती करतो का एकदा अवश्य आपण थिएटरमध्ये जा, टॉकीजमध्ये जा. सामान्य माणूस अन्यायावर न्याय मिळवण्यासाठी कसा झगडतो आणि पत्रकार कसं काम करतो हे आपल्याला रील स्टार या चित्रपटामध्ये बघायला मिळेल. सगळ्या कलाकारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आभार मानतो. आज मुरबाड तालुक्याची लेक तनिष्का म्हाडसे हिचा पहिला मराठी चित्रपट मेट्रो मॉल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी त्याचं आयोजन केलं होतं. मुरबाड तालुक्याच्या वतीनं या चित्रपटाला काय शुभेच्छा द्याल आणि पात्र कशी होती आणि काय संदेश पोचला?
प्रथम तर आपल्या भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या मुरबाडची लेक तनिष्का म्हाडसे आपल्या मराठी कलाकारांना, स्थानिक भूमिपुत्रांना, स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन मिळावं, स्फूर्ती मिळावी, प्रेरणा मिळावी याच हेतूने आज आम्ही सर्व मुरबाडकरांनी आणि मग आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मुरबाडच्या लेकीने एका मराठी चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. आणि मराठी चित्रपटामध्ये काम करत असताना मराठी कलाकारांना, मराठी संगीतकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आपणच मराठी माणसांनी कुठेतरी पुढे आलं पाहिजे, हीच भावना आमच्या मनामध्ये. आणि आज पिक्चर बघत असताना आम्ही कुठेही लक्ष विचलित केलं नाही.
पिक्चर पाहत असताना आपण इथं पाहतो की हिंदी कलाकारांना आपले मराठी प्रेक्षक असतील, मराठी लोक असतील, भरभरून प्रतिसाद देतात. पण आपण म्हणतो की मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, पण मराठी माणूस पुढे जात असताना त्या मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी दोन पावलं नाही तर चार पावलं मराठी माणसांनी सहकार्य केलं पाहिजे. पण ती भावना कुठेतरी आजकाल आपल्या विसरली गेली. म्हणजे आपण पाहतो की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत, पण ते शेजारच्या घरात, पण माझ्या घरात का नको? मग माझ्या घरात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येऊ शकत नाही, पण त्यांचे विचार हे आपल्या तळागाळात, आपल्या रक्तरक्तात मिसळले पाहिजेत. आज पाहू शकतो की आपण अनेक दुनिया फिरतो, पण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग मोठा आहे. आणि या चित्रपटातून आम्ही सहकुटुंब, सहपरिवार, राष्ट्रवादी परिवार, मुरबाड तालुक्यातील सगळे परिवारांनी आणि माझ्या मित्रपरिवारांनी सुद्धा हा सगळा पिक्चर पाहिलेला आहे. याचे श्रेय या पिक्चरचे डायरेक्टर, सगळे कलाकार यांना आहेच. त्यांच्या पाठीमागे त्यांचे आई वडील, त्यांच्या बाजूला असणारे फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर हा सगळ्यांना आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी हा पिक्चर पाहिला हा त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. आणि प्रेरणादायी याकरता म्हणेल की आजची परिस्थिती म्हणजे एखादा पत्रकार, एखादा फुल विक्रेता असेल, कुठल्याही प्रकारे असेल, तो अशा म्हणजे जे म्हणते ना की सुमित नावाचा एक पत्रकार दाखवले, म्हणजे ज्यांनी मुख्य भूमिका या पिक्चरमध्ये, ज्यांनी प्रसाद ओक यांचा मुख्य भूमिका साकारलेला पिक्चर आहे. तर असे सुमित आणि दुसरं त्यांचं नाव काय, भूषण मंजुळे, म्हणजे त्यांचं जर आपण एक नक्कीच ह्या चित्रपटाचं जर आपण खऱ्या अर्थाने नीट परीक्षण केलं तर असे सुमित आणि असे भानुदास हे आपल्या गावागावात, शहराशहरात आहेत. आणि या भानुदास आणि सुमितांमुळे कुठेतरी आपली म्हणजे आपण जे म्हणतो लोकशाही आणि जे आपल्याला जे अधिकार आहेत ते टिकलेले आहेत. आणि अशा मराठी कलाकारांना, अशा सुमित आणि अशा भानुदासांना, अशा चित्रपट निर्माते आणि त्यांच्या कलाकारांना आणि त्यांच्या कुटुंबांना आपण नक्कीच सहकार्य केलं पाहिजे. आणि ही सहकार्याची भावना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांनी देशाचं नेतृत्व केलं, त्यांना नेहमी महाराष्ट्रासाठी, मराठी कलाकारांसाठी योगदान असेल, त्यांचेच आदर्श घेऊन आदरणीय बाळ्यामामा यांचं सुद्धा या कलाकारांना, मराठी स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य देणे असेल, तेच अंगीकारून आम्ही सर्व प्रेक्षक आणि इथे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळ्यांसाठी इथे उपस्थित राहिलो. आणि खरोखर अतिशय पिक्चर सुंदर आहे. हा पिक्चर नक्कीच चांगल्या एका मोठ्या उंचीवर जाईल अशा विनंती आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथं जे प्रेक्षक जे उपस्थित राहिले त्यांचे सुद्धा मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
नामदेवजी गायकवाड आहेत. कसं वाटलं चित्रपट, काय संदेश मिळेल?
अतिशय चांगला हा पिक्चर बनवलेला आहे. प्रथमतः रिलस्टार सर्व टीमचे आणि खरा खास करून बालकलाकार म्हणून त्यांनी काम केलं तनिष्का म्हाडसे, हिचं पण मी मुरबाडवासी म्हणून अभिनंदन करतो.
मी सुद्धा <coughs> पत्रकारितेमध्ये काम केलेलं आहे, कारण ही वस्तुस्थिती मांडली, हे भावना आहेत माझ्या पिक्चरच्या माध्यमातून. खरोखर जो माणूस संघर्षातून उभा राहतो, ज्या मंजुळे नावाच्या गृहस्थानी जे भांडवल तयार करून जी विक्रीचा व्यवसाय करायचा आणि त्याच्या स्वप्नातून त्यांनी ती गाडी घेतली आणि त्या गाडीचा एका राजकीय पुढाऱ्याने त्याचा आस्थ करून वापर करून त्याचा संसार उद्ध्वस्त केला. काल्पनिक दृष्टिकोनातून पिक्चर फिल्मच्या माध्यमातून वस्तुस्थिती मांडण्याचा सर्व टीमनी जी व्यवस्था केली, मी खरोखर मनापासून तुमचं अभिनंदन करतो. आणि जनसामान्यांमध्ये मराठी मातीमध्ये तुम्ही केलेलं जे कार्य आहे, जी वस्तुस्थिती मांडलेली आहे, ती वस्तुस्थिती खरोखरच वाखाणण्याजोग आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या भावनांना विराम देतो.
आज रील स्टार हा मराठी चित्रपट बाळ्यामामा म्हात्रे यांच्या माध्यमातून आपणा कलाकारांच्या सोबत मुरबाडकरांना बघण्याची संधी मिळाली, काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या मुरबाडचे खासदार, कलासक्त कलाप्रेमी बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांचे, दीपक वाकचौरे साहेब आणि भरत दळवी साहेब यांचं मी मनापासून संपूर्ण रील स्टारच्या टीमकडून आभार व्यक्त करतो की असा शो त्यांनी संपूर्ण मुरबाडकरांना दाखवला, त्यांनी आयोजित केला. आणि खऱ्या अर्थाने जेव्हा आपण कलेला राजाश्रय मिळतो ना, तेव्हा कला जोपासली जाते. आणि खासदार साहेबांनी हे आम्हाला एक वेगळा शो अरेंज करून आम्हाला बोलवून एक राजाश्रय दिला असं आम्हाला वाटतं. आणि हा प्रचंड आनंदाचा क्षण आहे, कारण शेवटी कलेला प्रेक्षक मिळवून देणं हे खासदार साहेबांनी फार मोठा पुढाकार घेऊन भरत दळवी साहेब आहेत, वाकचौरे साहेब आहेत, यांच्या माध्यमातून हे झालेलं आहे. हे मुरबाडची, आता ही मुरबाडची नाही राहिली, ही महाराष्ट्राची कन्या झालेली आहे. आमच्याबरोबर काम करताना आम्हाला खूप मजा आली. तनिष्काचाही खूप आभार. तनिष्काचे आईबाबा पण इथं खूप मेहनत घेत आहेत, कारण शेवटी चित्रपट प्रमोट करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मी पुन्हा एकदा संपूर्ण कलाकार, रीलस्टार पूर्ण टीमकडनं सर्व खासदार साहेबांना पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फॉलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.